महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या सीमारेषेवर असलेल्या धुळे जिल्ह्यातून मुंबई आग्रा आणि सुरत नागपूर ही दोन महामार्ग जातात. केंद्राने महामार्गाचे चौपदरीकरण करण्याचा निर्णय घेतला. सुरत नागपूर महामार्गाचे चौपदरीकरण झाल्यानंतर वर्षभरापूर्वी लोकार्पण झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते विकसित महामार्गाचे लोकार्पण झाले. परंतु हलक्याशा पावसानंतर वर्षभरातच महामार्गाची दुरावस्था झाली. धुळे तालुक्यातील मोराणे, लोणखेडी या टप्प्यात महामार्गावर खड्डे पडले आहेत. खड्डे बुजविण्यासाठी लोणखेडीजवळ बराच काळ वाहतूक एकेरी राहिली. अजूनही धुळे आणि साक्री तालुक्यातील बहुसंख्य टप्प्यात महामार्गावरील खड्ड्यांमुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाले आहेत. अनेक वाहन चालकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे तक्रारी केल्या, पण कुणीही दखल घ्यायला तयार नाही. राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची अशी गुणवत्ता असेल तर इतर रस्त्यांच्या कामाबाबत गुणवत्तेचा आग्रह धरायलाच नको, असे म्हणत अनेक वाहन चालकांनी रस्ते विकासाच्या कामावर गंभीर तक्रारी केल्या.
कारण की आता हे महामार्गवाल्यांनी काळजी घ्यावी. रोडावर फार मोठे मोठे खड्डे पडलेले, चाऱ्या पडून गेलेल्या आहे. या कारणामुळे काहीतरी भयानक अपघात घडू शकतात. आज आपण आहे, उद्या तुमच्यावर सुद्धा येईल हा संकट. म्हणून माझी एक विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर रिपेरिंग व्हावं अशी माझी विनंती आहे. दिवसा दिसतात चाऱ्या, रात्री दिसत नाही. कुठं पण वाहन निघून जातं, इकडच्या साईडचं वाहन तिकडे त्या साईडला निघून जातं. बऱ्याच ठिकाणी अपघात घडतात अशा रस्त्यामुळे. तर काय करायचं बुवा, रस्त्याचा लवकर निर्णय घ्या बुवा. आमचं तेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही. आम्हाला रोडावर चालावं लागतं म्हणून आम्हाला जास्त त्रास होतो.
राहणार कुसुंबा. तब्बल एक वर्षापासून येथील पुढे असलेल्या एका पुलावर निकृष्ट कामामुळे एक खड्डा पडला होता आणि त्या खड्ड्याचं काम एक वर्षापासून कुठल्याही परिस्थितीत झालं नाही. परत परत तेच कोरलं जातं आणि टाकलं जातं. परंतु हा जो भराव टाकला गेला आहे या भरावावर दोन तरुण मुलांचा लागोपाठ दोन दिवस दोन दिवस मृत्यू झालेला आहे. हा अपघाताला कारणीभूत असलेला हा भराव काढून पुलाचं काम हे पूर्ण करावं व रस्ता खुला करावा ही ग्रामस्थांतर्फे मागणी. येथे नेहमीच एकेरी वाहतुकीमुळे वाहतुकीची कोंडी होते. आता स्थानिक लोकांनी ठरवलं आहे की नॅशनल हायवे याकडे दुर्लक्ष करतं आहे, म्हणून मोठं आंदोलन छेडण्याचा ग्रामस्थांचा मानस आहे.